सो हॅलो गाईज, मी कल्याणी, Kalyani Sahane या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर गाईज, मी आता तुमच्यासोबत एक माझ्या आयुष्यातली एक स्पेशल अशी गोष्ट शेअर करणार आहे, जी की मी स्वतः फर्स्ट टाईम घेतलेली आणि खूप जास्त हॅप्पी आहे त्या गोष्टीमुळे. तीच गोष्ट मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, कारण मनातून मला एवढं मस्त वाटतं आहे ना की मी एक फायनली मी ती गोष्ट घेतली जी मला खूप दिवसांपासून घ्यायची होती. तर गाईज, मी फायनली आयफोन घेतलेला आहे, आयफोन 17, जो की मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता. कारण ना मला व्हिडिओ शूट करायला चांगला फोनच नव्हता. याच्या पहिले माझे तुम्ही जे काही ब्लॉग बघितलेले असतील, एकतर असे ब्लॉग व्हिडिओ फाटायचे, दुसरी गोष्ट म्हणजे क्लिअरिटी वगैरे येत नव्हती. आणि मग मी त्याच्याचसाठी आयफोन 17 हा घेतलेला आहे. आणि आत्ताचा जो जो व्हिडिओ मी शूट करते आहे तो आयफोनमध्येच शूट करते आहे. आणि तर फायनली मी आयफोन घेतलेला आहे, खूप जास्त हॅप्पी आहे मी. तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघून वाटतच असेल. मी आयफोन घ्यायला गेली तो व्हिडिओ शूट नाही केलेला. मिनी ब्लॉगमध्ये ते व्हिडिओ मी टाकेल आणि थोडेसे लाँग व्हिडिओमध्ये पण मी थोडा ब्लॉग घेईल त्याचा, तो पण टाकेल त्यात. तर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खूप सारं प्रेम द्या माझ्या नवीन ब्लॉगसाठी. आणि जो माझा पुन्हा जुना फोन होता तो हा आहे, ओप्पोचा आहे, चांगला आहे एकदम, क्लिअरिटी वगैरे चांगली आहे, पण क्लिअरिटी एवढी काही खास नाही त्याची. बाकी ओव्हरऑल हा फोन पूर्णपणे चांगला आहे. बाकी यात असं नाही का हँग होतो आहे की काहीच याला प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढंच होतं की मला क्लिअरिटीसाठी मला फोन चेंज करायचा होता. मी गेलेली 15 256 बघायला, पण मग तिथे 15 256 नव्हता आयफोन. तर मग 16 बघितला, 16ची एवढी क्लिअरिटी वगैरे खास नव्हती. मग 17 नवीनच लॉन्च झालेला आहे, मग 17वरती नजर गेली आणि मग आम्ही 17 घेतला शेवटी फायनली. ते नाही का म्हणतात, घ्यायला जातो एक आणि घेतो भलतंच, तसंच माझ्या बाबतीत झालं. मग मी शेवटी 17च घेऊन आली आहे. खूप महागाला पडला मला. हा फोन घेतला त्या खुशीमध्ये मी पैसा विसरूनच गेली. खूप जास्त पैसा खर्च झालेला आहे.
काढून घ्या ना इन्शुरन्स.
कितीला आहे?
सूट कुठे जाणार आहे?
डायरेक्ट फुटला का लगेच बंद.
60,000.
काय काय?
512 आहे.
कागद काढ ना तो वरचा. खाली खाली.
नाही, नाही.
करा चालू, बटन दाबून ठेवा, चालू होईल तो. इकडे इकडे.
दाबून धर, दाबून.
तर गाईज, मी ना कुकरला डाळ भात लावत होते आणि माझं लक्षच नाही, घरात ना बोक्का आलेला आणि किचन दुधाचं पातेलं तसंच होतं. बोक्का गेला किचनवरती, अख्खा दूध, नुसतं दूध सांडून दिलं सगळं. आणि आता फक्त तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते कसं दूध पिऊ राहिलं आहे. इथे त्याने पूर्ण माझा एवढं चांगला किचन पूर्णपणे खराब करून टाकला आहे. आणि बघा आता कसं दूध पितोय. तो बाहेरचा आहे कुठला तरी, पण मग आता जाऊ दे म्हटलं, पी बाबा पी, सांडवलंच आहे तर घे पिऊन सगळं आता मग काय. काय ते चाटतंय बघा कसं. <laughs> मी त्याला ओरडली, तो येतच नव्हता दूध प्यायला किचनवर, तर त्याने सांडवलं ना, मग मी त्याला ओरडली. तो आमचा नाही, असंच आहे बाहेरचा, चुकून असतो घरात त्याला, फर्स्ट टाइम आलेला असतो घरात आणि त्याने एवढी मोठी करामत करून ठेवली आहे. आता मी बुक्क्याने केलेली करामत आता मी साफ करते. आता ते मला साफ करायला लागणार आहे. एवढं
त्याच्यातलं नाही, याच्यातलं पी.
कामावरून आली आहे. इकडे बघा, इकडे बघा कसं पळतोय बघा, बघा. सो गाईज, आता मी बनवणार आहे कोथिंबीरीची वडी. त्याच्यासाठी कोथिंबीर साफ करते, कट करून घेतली आहे. किचन वगैरे साफ केला आणि ना इकडे आमच्या आहो त्यांना बोलले मी कोथिंबीर मला साफ करून द्या आणि मग म्हणजे वडी मी पटकन स्वयंपाक बनवेल. डाळ भाताचा कुकर लावला आहे, पटकन वडी बनवणार, फक्त डाळ भात कोथिंबीरीची वडी बस. आणि माझ्या नवीन फोनची क्लिअरिटी कशी मला नक्कीच सांगा, मी आज त्यातच व्हिडिओ बनवते. तर काहीच चला मी कोथिंबीरीची वडी बनवते आणि मग भेटूया आपण, कारण आता मला खूप जास्त उशीर झाला तुमच्यासोबत शूट करायला, एवढा टाईम पण नाही आहे माझ्याकडे. सो आता पटपट आवरते. ते बघा, ते कुकरची शिट्टी झाली आणि मी किचन एकदा साफ करून झाला आणि कुकरनी परत अख्खा किचन माझा खराब केला पूर्णपणे. आता परत मला सगळं किचन साफ करायला लागणार आहे. चला भेटूयात, मी किचन साफ करते आणि कोथिंबीरची वडी बनवते. बाय.
सो गाईज, मी आता भांडी घासली आहे आणि डाळीला जस्ट फोडणी दिली आहे, ती डाळ टाकली आहे. आणि आता म्हटलं जी कोथिंबीरची वडी बनवली होती ती फ्राय करून घेते, कारण भूक पण खूप जास्त लागली आहे मला. चला, कोथिंबीरची वडी मी फ्राय करते. कोथिंबीरची वडी जी उकडायला ठेवली होती ती इथे माझा छान असा भात तयार आहे. इकडे डाळ उकळती आहे आणि इकडे मी जी वडी मी ठेवली होती उकडवायलासाठी तीही तिला आता आपण मस्तपैकी फ्राय करूयात.
मस्त झाली. मी कोथिंबीरच्या वडीची रेसिपी नेक्स्ट टाइम नक्की शेअर करेल, कारण आज माझ्याकडे टाइमच नव्हता, त्याच्यामुळे सगळं घाई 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 घाई. पण मस्त झाली हं, एक नंबर. तर गाईज, चला मी आता जेवण घेते. भेटूयात आपण आता जेवण झाल्यावर, कारण खूप जास्त भूक लागली आहे मला. मी त्यात गरमागरम वरण भात, त्याच्यासोबत कोथिंबीरची वडी, आहा एक नंबर. पटकन जेवते मी.
सो गाईज, तर माझ्या व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये पण बोललेली आहे, तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो मला सपोर्ट करा आणि भेटूया तशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.